माझं नाव शीतल बाजीराव फुंदे, राहणार आनंदगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. अ, शिरूर कासार पासून पाच किलोमीटर अंतरावर हे आमचं गोट फार्म आहे.
बर, तर ते काय सांगता की आपल्याकडं सध्या किती शेळ्यांची संख्या आहे?
आमच्याकडे सध्या लहान मोठे चाळीस नग आहेत.
चाळीस नग. बरं, तुम्ही सुरुवात जी केली होती तर कधी सुरुवात केलेली आहे?
आम्ही सुरुवात दोन हजार एकवीस पासून म्हणजे स्टार्टिंग शेळ्या भरल्या होत्या.
बर.
अ, चार वर्ष झालं आम्ही सुरुवात केलेली.
बर, तर काय सांगता, कारण अं, व्यवसायामध्ये भरपूर अं, व्यवसाय आहेत, जसं की गाय पालन आहे दुग्ध व्यवसायामध्ये, किंवा महिलांसाठी भरपूर असे दुसरे उद्योग आहेत जे की पापड उद्योग असन किंवा लघु उद्योग असतात, गृह उद्योग, शिलाई मशीन चालवणं, भरपूर गोष्टी असतात. तर अं, तुमच्या लग्नाच्या आधी हा व्यवसाय होता का तुमचं लग्न झाल्याच्या नंतर हा व्यवसाय तुम्ही सुरू केला?
नाही, माझ्या लग्नाच्या अगोदर नव्हता.
हा.
ते पुण्याला होते, ओला उबेर मध्ये आमची गाडी होती.
म्हणजे तुमचे मिस्टर?
हा, तेव्हा गाडी होती आमच्याकडं.
बर. हा.
आणि नंतरून लॉकडाऊन पडलं, त्यावेळेस मग अं, गाडीचा हप्ता कसा भरायचा, काय कसं करायचं, अं, तिथून पुढे नियोजन त्यांनी ठरवलं.
हा. हा. हा.
तिथून पुढे म्हणजे लॉकडाऊन मध्ये आम्ही हे सुरू.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला पुण्यामध्ये होता स्थायिक दोघं पण?
हा, दोघं पण.
बर, म्हणजे तुम्ही तिथं स्थायिक असताना लॉकडाऊन पडल्याच्या नंतर गावाकडे आल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये हा प्लॅन आलेला आहे.
हा,
मग सुरुवातीला तुम्ही शेळी पालनाची सुरुवात किती शेळ्यापासून केली होती?
सुरुवातीला.